आज आपण प्रोटीनने भरपूर असा नाश्ता करणार आहोत. म्हणजे एकाच बॅटरमध्ये दोन प्रकारचा नाश्ता आपण बनवणार आहोत, कुरकुरीत डोसे आणि सॉफ्ट अशी इडली. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी नाचणी, एक वाटी मसूरची डाळ, एक वाटी उडदाची डाळ, अर्धा चमचा मेथी घेतले. हे सगळं साहित्य आपण एका पातेलीमध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये पाणी घालून 2 ते 3 वेळा आपण ह्या डाळी आणि नाचणी धुवून घेणार आहोत. धुवून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून हे आपण मिश्रण 5 ते 6 तासासाठी भिजायला ठेवूया. 5 ते 6 तासानंतर तुम्ही बघू शकताय नाचणी आणि डाळी छान भिजलेल्या आहेत. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या डाळी आणि नाचणी थोडं थोडं घेऊन थोडं थोडं पाणी घालून आपण त्याचं स्मूथ एकदम बॅटर तयार करणार आहोत. तुम्ही बघू शकताय आपलं बॅटर एकदम मस्त तयार झालेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे मी कुकरमध्ये आंबवण्यासाठी ठेवणार आहे, तेव्हा कुकरचं झाकण लावूया आणि हे आपण एका टर्किशच्या टॉवेलमध्ये गुंडाळून ठेवूया. पावसाचे दिवस आहेत त्यामुळे कधीकधी पीठ आंबलं जात नाही, म्हणून असं एखाद्या उबदार कपड्यामध्ये ठेवायचं म्हणजे ते चांगलं आंबतं. दुसऱ्या दिवशी आपण बघूया सकाळी पीठ आपलं कितपत आलं आहे ते. वाव, मस्त एकदम कुकरवरपर्यंत भरलेलं आहे. मस्त जाळी सुटलेली आहे पिठाला. आता हे आपण पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यातलं थोडंसं बॅटर आपण एका वेगळ्या भांड्यात काढून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. ह्या पिठाच्या आपण इडल्या तयार करणार आहोत. इथे मी इडली पात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून व्यवस्थित तेल सगळीकडे भांड्याला लावून घ्यायचं. व्यवस्थित तेल सगळीकडे लावून झालेलं आहे. आता आपण जे बॅटर तयार करून घेतलं मीठ टाकून, ते आपण थोडं थोडं त्यात घालूया आणि इडली आपण एक 15 मिनटं चांगली वाफवून घेणार आहोत. इथे आपल्या इडल्या सगळ्या भरून झालेल्या आहेत. आपला कुकर होतोय तोपर्यंत इथे मी गॅसवर डोश्याचा पॅन ठेवला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल घालूया आणि टिश्यू पेपरने तेल सगळं पुसून घेऊया. त्यावरती एक पली बॅटर घालून व्यवस्थित आपण जसा डोसा पसरवतो तसा व्यवस्थित डोसा पसरवून घ्यायचा. आणि आता आपण गॅस मीडियम करणार आहोत. वरून जरासा डोसा सुकला की आपण कडेने थोडंसं तेल सोडूया आणि वरून पण थोडंसं तेल सोडूया. गॅस आपण मीडियम केलेला आहे.
इथे मी गाजर, भोपळी मिरची आणि कांदा बारीक चिरून घेतला आहे. तो आपण डोश्यावरती अर्ध्या भागावरती असा पसरवून घेऊया. इथे तुम्ही बटाट्याची भाजी पण घालू शकता. मी इथे कांदा आणि गाजर घेतलं आहे. इथे आपण नेहमी डोश्याला इडलीला चटणी करतो ती करून घेतली आहे. त्याला आपण आता फोडणी देऊया. तेल गरम करून घेतले, जिरं, मोहरी, हिंग, सुक्या लाल मिरच्या आणि कढीपत्ता घालूया त्यात आणि ही गरमागरम फोडणी आपण चटणीवर घालूया आणि चटणी आपली व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चटणी आपली बाजूला ठेवूया. इथे आपला डोसा तव्यावरती मस्त कडेने सुटलेला आहे, एकदम कुरकुरीत झालेला आहे. आता तो आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे आपली इडली पण छान फुगलेली आहे. तुम्ही बघू शकताय मस्त इडल्या फुलल्या आहेत. त्या पण आपण काढून घेऊया आणि चटणीसोबत सर्व करूया.